नमस्कार सर्वांना, shree swami samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर आपण गुरुचरित्राचे पारायण करणार आहोत. मग ते घरी असेना किंवा कुठल्याही केंद्रात, मठात असेना, दत्त महाराजांची या सप्ताहामध्ये जमेल तेवढी सेवा करणे हेच मोठं आहे, कारण ते वर्षभर आपल्याला सांभाळत असतात, आपल्या हाकेला धावून येत असतात. बघा, गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि ज्या ज्या घरात हे जे पारायण होते त्यांना नक्कीच याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. मी सुद्धा मागच्या वर्षी ह्याचं पारायण केलं होतं आणि मला सुद्धा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे. आता जेव्हा आपण कुठलीही पारायणं करतो तेव्हा काही नियम पाळून आपण पारायण करत असतो. त्याचे कारण म्हणजे आपल्याकडून त्या ग्रंथाची तेवढी पावित्र्यता राखली गेली पाहिजे आणि काम, क्रोध, मोह, मत्सर याचा त्याग करून आपण शुद्ध अंतःकरणाने आपण सेवा केली तरच ती लवकर पोचते. म्हणून या सगळ्या गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. बघा, नियम काय आहे हे आपण सविस्तर इथं जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ मोठा होईल, पण प्लीज सगळे नियम आहेत ते व्यवस्थित समजून घ्या आणि मगच पारायणाला बसा. बघा, गुरुचरित्राचे पारायण दत्त जयंतीच्या काळात 7 दिवसांचे असते आणि 8व्या दिवशी आपण त्याची सांगता करायची आहे. तर 9 तारखेला पारायण सुरुवात करायचं आहे, 15 तारखेला ते संपवायचं आहे आणि 16 डिसेंबरला तुम्हाला त्याची सांगता किंवा उद्यापन करायचं आहे. आता नियम काय आहे ते आपण बघून घेऊया. बघा, नियम पाळले जाणार असेल तरच पारायणाला बसा, कारण हे पारायण खूप कडक आहे. बघा, पहिला नियम म्हणजे 7 दिवसात पूर्ण पारायण वाचून झालं पाहिजे. एक दिवसाचं सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये खंड पाडता येणार नाही किंवा गॅप घेता येणार नाही. तुमचे जर या दरम्यान पिरियड्स असतील तर प्लीज पारायणाला बसू नका. असं करू नका की 4 दिवस वाचलं, 5व्या दिवशी पिरियड्स आले, अर्धवट सोडलं. अर्धवट सोडता येणार नाही तुम्हाला. ते भटजींना बोलवून किंवा गुरुजींना बोलवून तुम्हाला ते पारायण कंप्लीट करून घ्यावं लागेल. आता दुसरा नियम म्हणजे 8 डिसेंबरला म्हणजेच तुम्हाला पारायणाच्या आदल्या दिवशी तुम्हाला 1 गाय आणि 4 कुत्र्यांना तुम्हाला छोटे छोटे फुलक्याचे जे साईज असतात ना, त्या साईजप्रमाणे तुम्हाला चपाती करून त्यांना खायला घालायचे आहेत. गाय कुत्रा जर मिळत नसेल तर तुम्ही अशा जागी ठेवून या की तिथं कोणतरी येऊन ते खाऊन जातील. नंतर तुम्हाला आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी तुम्हाला मठात किंवा केंद्रात जाऊन नारळ, खडीसाखर आणि थोडीशी फुलं तुम्हाला घेऊन जायची आहेत. मठात किंवा केंद्रात देवासमोर ठेवायची आहेत आणि तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहे ते तुमच्याकडून निर्विघ्नपणे वाचून घ्या अशी प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. आता तिसरा नियम म्हणजे ग्रंथ 7 दिवस अजिबात हलवायचा नाही आहे, उचलायचा नाही आहे, इकडं तिकडं करायचा नाही आहे. दररोज ग्रंथ वाचून झाला की तो एका ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून त्यावरती हळद, कुंकू आणि फूल वाहून नमस्कार करून तो गुंडाळून ठेवायचा आहे. चौथा नियम म्हणजे जेव्हा तुम्ही पारायणाला बसता तेव्हा 2 आसन तुम्हाला घालायचे आहेत, एक स्वतःसाठी आणि दुसरं दत्त महाराजांच्यासाठी. असं म्हणतात की 7 दिवसात दत्त महाराज एकदा तरी तुमचं पारायण ऐकायला तुमच्या घरी येतात, तर 7 दिवसही तुम्हाला त्यांचंसुद्धा आसन तुमच्या बाजूला मांडायचं आहे. फक्त एवढंच बघा की ते आसन जेव्हा तुम्ही मांडता त्याचं तोंड दक्षिणेला येणार नाही. आता चौथा नियम म्हणजे पूर्ण 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्येचं पालन करायचं आहे. 7 दिवस तुम्ही आणि घरातल्यांनी अजिबात मांसाहार किंवा नॉनव्हेज खायचं नाही आहे. जर कोणीतरी घरातलं बाहेर जाऊन जरी खाणार असेल तरी गुरुचरित्राचं पारायण किंवा वाचन प्लीज घरी करू नका, चालत नाही. घरातल्यांनी पण तो नियम पाळायचा आहे. ते भले बाहेर खाईना पण नॉनव्हेज खाऊन दे नको. वाचन सुरू असताना किचनमध्ये नॉनव्हेज बनता कामा नये किंवा घरातल्यांनी सुद्धा बाहेर जाऊन खाता कामा नये, हे चालणार नाही. पाचवा नियम म्हणजे गुरुचरित्र वाचण्याच्या अगोदर स्वामी स्तवन, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्ष हे दररोज अध्यायाच्या पूर्वी 7ही दिवस वाचायचं आहे. फक्त पहिल्या दिवशी वाचायचं नाही, 7ही दिवस तुम्हाला वाचायचं आहे. आता सहावा नियम, तुम्ही पारायण पहाटे 4 वाजल्यापासून तुम्ही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 तुम्हाला करायचं नाही आहे, कारण ती महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळं सकाळी जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला पारायण करता येईल तेवढं तुम्ही नक्की करा. आता सिनियर सिटीजन्स असतील, प्रेग्नंट वुमन असतील किंवा प्रेग्नंट महिला असतील, अगदी काही तुम्हाला त्रास असेल किंवा अगदी काहीतरी तुम्हाला आजार असेल तर तुम्ही छान टेबल खुर्चीवरती बसा आणि तुम्ही पारायण नक्की करू शकता. एकच टेबल खुर्ची अशी धरा की ग्रंथ तुम्हाला हलवता येणार नाही 7 दिवस, अशी टेबल खुर्ची बघा आणि सगळीजणं येऊन त्या ग्रंथाला हात लावणार नाही एवढी मात्र प्लीज काळजी घ्या.
आता सातवा नियम, परान्न तुम्हाला 7 दिवस चालणार नाही, घरातलंच खायचं आहे. जॉब असेल तर जाताना टिफिन घेऊन जावा. बाहेर तुम्ही चहा कॉफी तुम्ही स्वतःचे पैसे देऊन तुम्ही पिऊ शकता. आता बघा तुम्ही काय खाऊ शकता, तर तुम्ही मेथी, पालक, बीन्स, डांगर, दोडका, बटाटा, भेंडी, दुधी भोपळा, नुसता भोपळा, कोबी, फ्लावर, लाल भाजी किंवा आंबाड्याची भाजी असे तुम्ही ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही बिना कांदा लसूण बनवून तुम्ही खाऊ शकता. तुम्ही चपाती भाकरी खाऊ शकता. एक धान्य जर तुम्हाला करायचं असेल तर एक धान्य तुम्ही खाऊ शकता. असं तुम्ही जेवायला बनवताना आता बघा तुम्ही दुपारी समजा काही जेवायला बनवता किंवा संध्याकाळी काही फ्रेश जेवायला बनवता, तेच जेवण तुम्हाला दत्त महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आता बघा असं म्हटलं जातं की चटईवर झोपायचं का, तर बघा आता भरपूर थंडीचे दिवस आहेत, फरशी किंवा लादी गार झालेली असते, एकेकांना बॅक पेनसुद्धा होऊ शकतो. तर तुम्ही काय करू शकता की दिवाणवरती किंवा सेटीवरची गादी काढून टाका, मस्त जमखान आणि 4-5 बेडशीट्स घाला किंवा तुमच्याकडं जर ब्लँकेट्स असेल, रजई असेल किंवा गोदडी किंवा दुलई आपण म्हणतो, ज्या खूप उबदार असतात आणि थोडे जाड असतात, त्या तुम्ही एक 3-4 घाला आणि मग त्यावरती तुम्ही झोपू शकता. आता बघा झोपताना आपण कायम डाव्या कुशीवर झोपायचं आहे, रात्री तुम्ही कूस बदलली तरीही चालेल. आता पुढचा नियम कोणता, आता तुम्ही कोणाच्या हातचं खाऊ शकता, तर तुम्ही तुमच्या आईच्या हातचं खाऊ शकता, बायकोच्या हातचं खाऊ शकता, वहिनीच्या हातचं खाऊ शकता किंवा तुम्हाला जर बहीण असेल पण ती सिंगल असेल म्हणजे अनमॅरिड असेल तर तिच्या हातचं तुम्ही नक्की खाऊ शकता. आता पुढचा नियम म्हणजे जेंट्स जेव्हा पारायणाला बसतात तेव्हा किंवा 7ही दिवस त्यांनी दाढी करू नये, नखं कापू नये, केस कापू नये, चामड्याचा वॉलेट किंवा पट्टा किंवा शूज किंवा चप्पल घालू नये. तसंच लेडीजनाही आयब्रोज, अपर लिप्स, फेशियल, केस कापू नये, नखं कापू नये, पेडिक्युअर, मेनिक्युअर ह्याला अजिबात 7 दिवस तुम्ही जाऊ नका, त्याच्यानंतर गेलात तरी चालतंय. बघा खूप सारे लग्नाचे मुहूर्त आहेत, एंगेजमेंट्सचे मुहूर्त आहेत, तर तुमच्या जर सिटीमध्ये किंवा तुमच्या जर गावामध्ये जर साखरपुडा किंवा लग्न असेल तर अवश्य जावा. फक्त तिथं काही खाऊ पिऊ नका, स्वतःची पाण्याची बॉटल घेऊन जावा वाटलंच तर. त्यांना विश करा, कारण अटेंड करणं खूप महत्त्वाचं असतं. असं एक एकदा असतं की खूप जवळचं आहे आणि आपल्याला गेलंच पाहिजे, तर जावा, शुभेच्छा द्या, अटेंड करा लग्न आणि घरी परत येऊन तुम्ही जेवू शकता. बघा फक्त हे तुमच्या सिटीमध्ये किंवा तुमच्या गावामध्ये. आपल्याला 7ही दिवस जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा असं म्हटलं जातं की आपल्या सिटीची किंवा आपल्या गावाची वेस ओलांडायची नसते. त्यामुळं तुम्ही जर सिटीच्या सिटीमध्ये असेल तर तुम्ही नक्की जाऊ शकता. समजा तुम्हाला कुठंतरी लांब गावी जायचं असेल तर अजिबात जाता येणार नाही. आता पुढचा नियम म्हणजे दररोज सकाळी उठल्यावर घरात गोमूत्र शिंपडलंच पाहिजे.
सकाळ आणि संध्याकाळ दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची, गणपतीची आरती झाली पाहिजे. घरात सकाळ संध्याकाळ जमेल तेवढा तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ धूप तरी नक्की घाला, कारण दत्त महाराजांना धूप हा खूप जास्ती प्रिय आहे. तर बघा, हे अगदी साधे आणि सोपे नियम आहेत. करायला गेलं ना तर तुम्हाला 7 दिवस कधी जातील ना हे कळणार नाही. फक्त एक विनंती आहे, जर तुम्ही पारायणाला बसणार असाल तर पहिली संकल्प करा पारायणाच्या अगोदर आणि मगच पारायणाला सुरुवात करा. आणि हे पारायण करताना तुम्हाला भरपूर अडथळे, तुमची परीक्षा बघितली जाईल, तुम्हाला वाचू नये असं वाटेल, घरात खूप भांडणं होतील, पण वाचण्याचा हट्ट मात्र सोडायचा नाही आहे. पारायण कंप्लीट करायचं आहे, काहीही झालं तरी चालेल, पण पारायण मात्र आपल्याला 7 दिवसात वाचून संपवायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला वर्षभरामध्ये काय काय अनुभव येतील हे तुम्ही तुमच्या गाठीशी बांधून ठेवा. तर उद्यापनाचा व्हिडिओ आपण नंतर बघणार आहोत, पण ह्या नियम, ह्या अटी सगळ्या तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा आणि मगच पारायणाला सुरुवात करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.